हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्हीही छान आहे, तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानसे नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग स्टार्ट करता इव्हनिंगच्या वेळेस. तर चला मी माझी वेट लूज जर्नी तुमच्याशी स्टार्ट करते आहे. तर सायंकाळची मी तर वेट आपलं बघितलं आहे आणि दिवाळीमध्येच पंधरा ते वीस दिवस जवळजवळ मी बिलकुल एक्सरसाइज किंवा रनिंग वॉकिंग अजिबात केली नाही आहे. त्याच्यामुळे वेट वाढलंही नाही आणि कमी नाही झालं, होते तितकंच आहे. तर चला म्हटलं तर पटकन मी वेट वगैरे आपलं बघितलं आणि नंतर म्हटलं चला पटकन रेडी झाले आहे. आता आपण ट्रेडमिलवर थोडा वेळ एक्सरसाइज वॉकिंग करणार आहे, कारण की सकाळी जी आहे ना मुलांची शाळेची धावपळ, त्यामुळे थंडी पण प्रचंड वाढली आहे. त्याच्यामुळे सकाळी इतकं होत नाही माझं एकदम सकाळी उठून. त्यामुळे सध्या तरी मी सकाळचं ज्यांना आता स्किप म्हणजे पूर्णपणे बंद केलं आहे. होईल तितकं सायंकाळी वेळ देते, म्हणजे लवकर घरची कामं आवरते आणि मग स्वतःला वेळ देते, कारण की सकाळी ते अजिबात होत नाही, थंडी खूप असते. त्यामुळे म्हटलं ते सगळ्या गोष्टी आता मॅनेज नाही होत सकाळच्या. त्यामुळे म्हटलं जितकं होईल ते सायंकाळी. याच्या आधी मी सकाळी आणि सायंकाळी मी दोन्ही वेळेस करत होती, पण आता ते सगळं टोटली बंद झालं आहे. बस जेमतेम मी पंधरा मिनटं झाले ट्रेडमिलवर गेले, फक्त वॉकिंग केले, तेवढ्याच रुची लुकबुक चालू झाली आहे. आणि जेव्हा आपण कामात असतो तेव्हाच मुलांची इतकी लुडबुड चालू असते आणि तशी तिची चालू होती. तिला मॅथमध्ये काही प्रॉब्लेम आला होता, नंतर मग तो अभ्यास करून मी बसले, तिचा सॉल्व करून दिला आणि तिला थोडंसं अडचण जात होती. म्हटलं चला असं होतं ना एखाद्या वेळेस आपण, आणि जेव्हा मी खाली असते ना ती अजिबात त्रास देत नाही, पण मी कोणत्या कामामध्ये गुंतली ना तिची खूप जास्त लुडबुड चालू होते. चला म्हटलं तर मग ते साईडला ठेवलं आणि तिचं आधी सॉल्व केलं. त्याच्यामध्ये म्हणजे पंधरा मिनटं गेले असतील जवळजवळ तरी. आता इतकं सविस्तर सगळं त्या ब्लॉगमध्ये, आपला पाच सहा मिनटाचा ब्लॉग राहते, त्यामध्ये सगळं काही दाखवणं शक्य होत नाही आहे. त्यामुळे तिचं मॅथ्स ज्यानं सॉल्व केलं, तिला समजवलं, जेव्हा तिला समजलं तेव्हा मग मी ते तू कर म्हणून सांगितल्यानंतर मी चेक करते सगळं, तिला समज काढली आणि पुन्हा जी आपली एक्सरसाइज होती ती पूर्ण करायला घेतली. विचार होता खाली छान असं निसर्गाशी फिरून येऊया सायंकाळच्या वेळेस, पण ते शक्य झालं नाही. म्हटलं चला आपल्याकडे एक ऑप्शनसुद्धा होता, तो म्हणजे ट्रेडमिलचा. त्याच्यामुळे म्हटलं चला मग घरीच एक्सरसाइज करायला घेतली आहे. जवळजवळ मी वीस ते पंचवीस मिनटं रनिंग करते आणि दहा पंधरा मिनटं वॉकिंग, नंतर थोडीफार एक्सरसाइज करते. तर अशा प्रकारे मी जवळजवळ एक तास करते, पण आज माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी आज पंचेचाळीस मिनटंच स्वतःला वेळ देऊ शकले. तर ते सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग पुन्हा तिला सॉल्व केल्यानंतर पुन्हा माझं तेच रुटीन होतं, पुन्हा केली. दिवाळीमध्ये खूप काही गोष्टी खाण्यात आल्या तरी नाही म्हटलं तरीही होतेच. आणि घरकामाची साफसफाई वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी इतका स्वतःकडे वेळ देता आली नाही आहे. तर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग म्हणजे एक्सरसाइज झाली आहे. नंतर मी एक दीड तास ते केली. बघू शकता एक दीड तासानंतर स माझ्या चेहऱ्यामधून बघा इतक्या थंडीमध्ये घाम किती, त्याच्यामुळे बहुत सारी एक्सरसाइज करावं लागते.
तर चला एक्सरसाइज करून झाल्यानंतर बघू शकता, मला असं वाटतं मेकअपपेक्षा नाही का हा माझा चेहरा जण खूप छान ग्लो करत आहे असं मला तरी वाटते. त्यामुळे पटकन मी अशी रेडी झाली आहे आणि रूला ट्युशनचा वेळ झाला होता म्हणून तिला छान असं गोडगोड तयार करून दिलं आहे आणि बॅग वगैरे सगळं तिची पॅक झाली. नंतर मग तिला आम्ही कॅन्टीनमधून कालच आणले ते कप, तिला तो कप कपकेक खायचा होता, त्यामुळे पटकन तिने तो मस्त छानपैकी असा एन्जॉय केला. आणि मी बाकीचं राहिलेले छोटे मोठे घरातले चुटूकबुटूक असे कामं होते ते करून घेतले. आणि तिचे रिॲक्शन तुम्ही बघ शक बघू शकता, असे केक खाल्ल्यावर तिचे असे काही रिॲक्शन असतात. आणि चला तर मग पटकन मग तिचं खाऊन झालं. आणि हे फुटवेअर जे आहे ना ही मी लास्ट इयरला घेतली, पण थंडी असली हे तेव्हाच यूज करते, कारण की सॉक्स कसे आपले लगेच वले वगैरे होतात, त्यामुळे यामध्ये काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे लावलं की छान गरमही राहते. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवणार होते मी काकडीचे थालीपीठ म्हणा, पराठे म्हणा, जे काही असेल ते आता मी ते बनवणार होते. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, आमच्याकडे थालीपीठ असंच म्हणतात. त्यामुळे मी हे तीन चार काकड्या होत्या, हे माझ्याकडे लास्ट वीकमधलं होतं, त्यामुळे म्हटलं चला आज थालीपीठ बनवूया. तर काकड्या घेतल्या छान, ते धुवून घेणार आहोत, किसून वगैरे घेते. भरपूर जण असे कपड्यावर वगैरे करतात, तर सगळ्यांची पद्धती वेगळ्या आहेत, मी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करते. तर चला धुवून घेतले छान, ते किसून घ्यायचे होते तर किसून वगैरे घेतले. आणि यामध्ये मी तीनही कणिक ॲड करते, जसं गव्हाचं झालं प्लस त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ येते आणि एक येते बेसन, असे मी तीन कणिक त्याच्यामध्ये टाकणार आहेत. ते छानपैकी करून घेतले, कारण की लास्ट वीकमधले थोडीशी इतकी काय अशी फ्रेश नाही आहे, त्याच्यामुळे जो थोडासा वेस्टेड पार्ट होता तो साईडला मी काढून घेतला आहे. आणि छानपैकी असेच किसून वगैरे घेतले आहे. आणि कारण की सकाळची पनीरची भाजी आणि दोन चपात्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण हेच बनवूया. तर छान मी असे किस वगैरे करून घेतले, किसून घेतले, त्याच्यामध्ये सगळे कणिक ॲड केले आणि मग सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केल्या. तर रू ट्युशनला गेल्यावर तिला जवळजवळ एक ते सव्वा तास यायला वेळ लागेल, तोपर्यंत माझं सगळं काही रेडी होऊन जाईल. आणि पटकन मग असं किसून वगैरे सगळ्या गोष्टी मी नाही का करत बसले, तर सगळं साईडला केले. आणि मला असं वाटतं ज्यावेळेस माझ्याकडे स्वयंपाक वगैरे बनवायचं राहत नाही त्यावेळेस माझं किचन वगैरे अजिबात खराब होत नाही, कारण की मी लगेच ते हातोहात साफ करत असते. तर तेही इथंच चालू आहे, म्हणजे की तुम्हाला किचन माझं पूर्ण क्लीनच दिसणार आहे. आणि ज्यावेळेस मला पोळ्या वगैरे बनवायचं असेल त्यावेळेस माझं किचन खूप जास्त मेसी असते, ते बघितलंसुद्धा जात नाही आहे. तर चला मी ते किसून वगैरे घेते काकड्या आणि छान मग याच्यामध्ये आपण कणिक ॲड करूया. आणि छान किसल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी कणिक ॲड केला आहे तीन, हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे, इथे काही मसाले केला आहे आणि थोडंसं बघू शकता. तर हे झालं माझं तांदळाचं बेसन आणि वाटीमधलं जे आहे ते गव्हाचं कणिक आहे, ते मी सगळे कणिक याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि थोडंसं कारण की ब्लॉगमध्ये छान असं दिसावं त्यामुळे मी प्लेटमध्ये छान असं डेकोरेशन करून ठेवलं आहे. तिथं सगळे काही खडे मसाले आहेत जे आपण बेसिक यूज करतो, तीळ झालं, मीठ झालं, नंतर जिरे, तिखट, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला, हे सगळं मी टाकून दिलं आहे. आणि सॉरी एक ओवासुद्धा आहे. तर सगळं टाकून दिलं, एकत्र करून घेतलं आहे. आणि हे तुम्हाला साईडला ठेवायचं, थोडंसं पाणी नाही का हे हळूहळू सोडायला लागते, त्यामुळे तर मला असं वाटतं थोडंसं हे घटसर झालं असेल, याच्यामध्ये कणिक वगैरे थोडंसं क्वांटिटी जरा जास्त पडली असेल, त्यामुळे मी थोडंसं एखाद्या वाटी याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि छान हे बॅटर बनवून साईडला ठेवलं आहे. आणि थोडंसं की थिक म्हणजे थोडंसं असं पातळसं हवं, कारण की आपल्याला कणिक लाटून अशा पोळ्या बनवायच्या नाही आहेत. तर ठीक आहे, असं बॅटर जे आहे ना ते साईडला करून साईडला ठेवलं आहे. आणि मग माझ्याकडे थोडेसे भांडे होते, तर लगेच म्हटलं भांडे जे आहेत ना मी ते लगेच क्लीन करून घेतले. जास्त काय नव्हते, थोडेसेच होते जे आम्ही आताच मी हे जे बनवायला घेतले त्याचेच होते. म्हटलं चला हे करून घेऊया. तर मी ते भांडे वगैरे लगेच क्लीन करून घेतले आणि क्लीन झाल्यानंतर लगेच मग आपण घेतलं आहे काकडीचे थालीपीठ बनवायला, कारण की सगळं काही रेडी होतं, फक्त आता बनवायचे होते. त्यासाठी मग मी नॉनस्टिक तवा घेतले आहे आणि पटपट असे बनवायला घेतले आहे, कारण की सायंकाळचा खूप सिम्पल मेनू होता आणि मग मी तोच के तोच बनवायला घेणार होते. आणि रूलासुद्धा वेळ होता, त्यामुळे माझा थोडासा वेळ चालू होता की ते आल्यानंतर गरमागरमच आपण खाऊया, त्यामुळे मी थोडासा वेळ आणखीन थांबली. त्याच्यामुळे मग बाकीचे काही खा छोटे मोठे चुटूक बुटूक जे घरातले कामं असतात ना ते करायला घेतली होती. तर चला भांडे काही जास्त नव्हते म्हणून म्हटलं पटकन हे भांडे आवरून घेऊया, जेणेकरून आपलं क्लीन किचनही क्लीन दिसेल आणि गॅसही आपला पूर्ण छान असा क्लीनच दिसेल. त्यामुळे मग ते भांडे वगैरे सगळं आवरले, बाकीचे छोट्या मोठ्या गोष्टी होते हे आवरून घेतल्या आणि नंतर म्हटलं चला आता थालीपीठ बनवून घेऊया. आणि मग असं छान थालीपीठ बनवायला घेतले. तर नॉनस्टिक तव्यावर छान असं पसरून घ्यायचं. आधी तर मी तेल वगैरे लावलं, तर एक हा थोडासा व्हिडिओ माझा स्किप झाला आहे. तर चला तुम्हाला नेक्स्ट जो थालीपीठ बनवू त्याच्यामध्ये सविस्तर सांगते कसं काय करायचं. तर तर चला हा थालीपीठ मी पलटून वगैरे घेतला आहे छान. आपल्याला डोसासारखं अजिबात काही करायचं नाही की पाणी शिपडायचं, कपड्यानं पुसायचं आहे, असं अजिबात करायचं नाही. फक्त आपल्याला नॉर्मली पॅनला तेल लावायचं आहे. तर इथं माझ्याकडे ब्रश आहे, तुमच्याकडे ब्रश नसेल तर कांदा साईडला कट करून, कारण की हे ट्रिकसुद्धा मी आधी स्टार्टिंगला यूज करायची, नंतर मग आता ब्रश आल्यावर मग हा यूज करते. तर चला इथं मी टाकून दिलं आणि पा थोडंसं हे मगाशी तर थोडंसं दाटसर झालं होतं, त्यामुळे पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकलं आहे आणि अशी नाही का पातळ असं करून घेतलं, जेणेकरून आपल्याला इझी होईल असं, म्हणजे काय तर पसरट पसरायला वगैरे. त्याच्यामुळे मग हे असं मी करून ठेवलं आहे आणि छान असे पराठेचे आता मी बनवून घेते आणि झाकण ठेवून तुम्हाला थोडा वेळ तरी साईडला ठेवावं लागेल. तर अशा प्रकारे मी पूर्ण थालीपीठ जे आहेत ना बनवून ठेवत आहे आणि वास इतका सुंदर आहे त्यांना, पूर्ण असं काकडीचा घरभर वास पसरला आहे. छान एका साईडला झाला, पुन्हा मी असे परतून घेतले आणि इझिली परत पलटतात आणि टेस्टही मात्र खूप छान लागते आणि हेल्दी तर आहेच. तर चला म्हटलं, कारण की अशी मी पूर्ण थालीपीठ एक बनवून घेते. आणि चला आता मग तुम्हाला थालीपीठ बनवल्यानंतर मी रूलासुद्धा आणायला जाते ट्युशनवरून. नंतर ते आल्यानंतर मग आम्ही छान असं जेवण करू, कारण की ते येते जवळजवळ सव्वा आठ साडेआठ वाजता ते येते. तर त्याच्यामुळे म्हटलं चला बाकीच्या सगळ्या गोष्टी ते येईपर्यंत मी सगळं किचन जे आहे ना आपलं पूर्ण क्लीन करून घेत असते. तर अशा प्रकारे मी थालीपीठ पूर्ण बनवून घेतले आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये नुसतं थालीपीठ होते, कारण की दही वगैरे वातावरण खूप गार आहे, दही असल्यामुळे ते दही वगैरे काही नाही. संध्याकाळच्या जेवणामध्ये छान असं थालीपीठ खाल्लं आणि मग राहिलेलं आपलं किचन वगैरे मी नाही का लगेच असं क्लीन करून घेतलं आहे. भांडे तर माझे तेव्हाच झाले होते. तर सगळ्या गोष्टी मी रात्रीच करते, कारण की सकाळी मग मूड फ्रेश राहते आणि कामही करायची खूप जास्त अशी इच्छा होते. त्यामुळे होईल तितकं मी सायंकाळच्या वेळेस किचन जे आहे ना आपलं क्लीन करून ठेवत असते. तर किचन वगैरे क्लीन झाल्यानंतर उद्या सकाळी मुलींचा टिफिनचा प्रश्न असतो, त्यामुळे तोही सॉल्व करणं मी सकाळी म्हणजे आताच करून घेते. म्हणजे सकाळी जे आहे ना एवढी सारी आपली धावपळ होत नाही. त्यामुळे मला शेंगा होत्या गवारच्या, ते सुद्धा सोलून घ्यायच्या होत्या. तर सगळे किचन वगैरे म्हटले सगळे टोटली कामं झाले होते, त्यामुळे म्हटलं चला सकाळची थोडीशी तयारी करून घेऊया, कारण हे इतकं सारी सकाळी जमत नाही, त्याच्यामुळे होईल तितकं म्हटलं आताच करून घ्या. तर किचन तर झालंसुद्धा आवरून, तर म्हटलं शेंगा घेतल्या आणि ते साईडला मी अशी मस्त कट करत होती, ते कट करून घेतल्या. आणि तोपर्यंत ते कट करता करता थोडासा तिचा अभ्यास बाकी होता ट्युशनचा, तिने तोही करून घेतला. तर अशा प्रकारे जण चला तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलवर जर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करून घ्या, कारण की असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला बाय. तर मी इथंच आता ब्लॉग एंड करते. तर बाय बाय सर्वांना, शुभरात्री. भेटू आणखीन एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि प्लीज असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर बाय बाय.